डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य एन जी ओ आयोजित घरगुती देखावा डेकोरेशन गणेशोत्सव सजावट स्पर्धेमध्ये श्री समाधान जयराम देसले यांचा घरगुती देखावा प्रथम क्रमांक. डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक दयानंद चोरगे साहेब यांच्या आदेशाने आणि अध्यक्ष योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाने.
नमस्कार, मी या ठिकाणी आपण अ, घरगुती गणेशोत्सव स्पर्धेनिमित्त डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं ग- गणेशोत्सव स्पर्धानिमित्त आपण या ठिकाणी दुष्मी या गावी श्री समाधान जयराम देसले यांच्या घरी आलेलो आहोत आणि या ठिकाणी त्यांनी आपण पाहू शकता अ, या ठिकाणी हनुमानाचा जो बाल हनुमानाचा सूर्याला अ, गिरण्यासाठी जे गेलेला आहे हा देखावा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. समोर जी या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती आहे ते त्याच्यामध्ये श्रीरामाचं स्वरूप यांनी त्या ठिकाणी दाखवलेलं आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये या ठिकाणी हनुमानाचं दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये श्रीराम आपल्या हृदयामध्ये जे स्थान आहे प्रभू श्रीरामाचं आणि सीतामाईचं, त्या अशा प्रकारची ही थीम यांनी या ठिकाणी केलेली आहे. साधारण अ, हा जो अ, तुम्ही जी थीम बनवली आहे तर साधारण कुठली कल्पना आली की स्वतःहून तुम्ही बनवलेली आहे?
नाही, स्वतःहूनच बनवलं सर्व.
बनवली. किती वर्षापासून साधारण आता तुम्ही हे देखावे बनवताय साधारण?
ते तरी दहा वर्षापासून आपण हे करतो.
मग त्याच्यामध्ये तुम्हाला सहकार्य कोणाकोणाचं लागतं?
घरातली माणसं सर्व करतात, मुली वगैरे सर्व करतात, भाऊ.
हां, आणि मग साधारण हे जे तांत्रिक बाबी आहेत इलेक्ट्रिशियनचं वगैरे ते कसं काय करताय?
मी इलेक्ट्रिशियन स्वतः असल्यामुळं, हां, त्याच्यामुळे अं, तर मला ते हां ते तांत्रिक
स्वतः तुम्ही आहात म्हणजे स्वतः इलेक्ट्रिशियन असल्यामुळे तुम्हाला काय ह्याच्यामध्ये येत नाही. आणि बाकीचे हे जे थर्माकोल किंवा हे बाकीचे जे थीम बनवले त्याच्यामध्ये कोणाचं सहकार्य लागतं?
ते मुली भाऊ वगैरे मदत करतात. हां, सर्व
सर्वांचं कुटुंबाचं सहकार्य लागतं. साधारण किती कुटुंबामध्ये तुमच्या माणसं आहेत तरी पण?
माणसं तरी वीस टक्के.
वीस वीस पंचवीस माणसं आहेत. साधारण हा बनवण्यासाठी किती वेळ गेला तुम्हाला त्याच्यामध्ये?
अं, एक महिना आम्ही अगोदर सुरुवात करतो.
एक महिना. तर आपण या ठिकाणी आलेलो आहोत समाधान देसले यांनी या ठिकाणी आणि त्यांचं सर्व कुटुंब या ठिकाणी आपण पाहत आहोत. खरंच म्हणजे जे मंडळाचे देखावे असतात त्यांच्या सुद्धा पेक्षा बेटर किंवा अतिशय नयन नयनरम्य आणि सु- सुंदर असं या ठिकाणी श्री अं, बाल हनुमानाचं या ठिकाणी प्रतिकृती दाखवलेली आहे. त्याच्यानंतर वर- वरती तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी अं, सूर्याचं सूर्याचं स्वरूपामध्ये त्यांनी तिकडे लॅम्प लावलेला आहे आणि या ठिकाणी आपण पर्वत वगैरे दाखवलेले आहेत आणि अतिशय सुंदर या ठिकाणी तुम्ही अं, जे सार्वजनिक अं, गणपतीला जेवढे देखावे छान नसतात त्याच्यापेक्षा कित्येक चांगल्या पटीनं खारपाड्या सॉरी दुष्मीसारख्या गाव ग्रामीण भागात सुद्धा स्वखर्चाने आणि स्वतःच्या मेहनतीनं या ठिकाणी त्यांनी हे देवा देखावा त्यांच्या कुटुंबाच्या मदतीनं साकार केलेला आहे. तर खारपाडा ग्रामपंचायतमध्ये आमची साधारणतः दुष्मी, खारपाडा, ठाकूरपाडा दोन वाड्या येतात आमच्या, वडबालवाडी आणि खैरासवाडी, अशा साधारणतः पाच ते सहा गावामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव नसताना सुद्धा घरगुती गणेशोत्सवामध्ये त्यांनी अशा प्रकारे चांगल्या या ठिकाणी देखावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य एन जी ओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी घरगुती देखावा डेकोरेशन आणि गणेशोत्सव स्पर्धानिमित्त खारपाडा दुष्मी ग्रामपंचायतच्या वती ग्राम- ग्रामपंचायत हद्दी हद्दीमध्ये समाधान देसले यांचा या ठिकाणी प्रथम क्रमांक आलेला आहे. डी वाय फाउंडेशनच्या वतीनं त्यांचा हार्दिक स्वागत आणि या ठिकाणी मी पुन्हा त्यांचं अभिनंदन करतो. यापुढे देखील त्यांनी असेच चांगले चांगले थीम किंवा देखावे देऊन समाजामध्ये एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करावा असं मी या ठिकाणी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.